शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 या संदर्भातील असा महत्त्वाचा निर्णय आहे, कारण की मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळं आपल्या भारतामध्ये बहुतांश शेतकरी शेती हा व्यवसाय करतो. परंतु शेती हा व्यवसाय करताना शेतकऱ्यांना किती संकटांचा सामना करावा लागतो हे फक्त आपल्याला एक शेतकरी सांगू शकतो. शेतकरी संकटाचा सामना करत असताना सर्वात मोठं संकट उभं असतं ते नैसर्गिक आपत्तीचं. त्याचबरोबर एखाद्या वेळेस ओला दुष्काळ पडतो, एखाद्या वेळेस कोरडा दुष्काळ पडतो. यामुळे होतं काय तर शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं मोठं नुकसान झाल्यामुळं शेतकरी हा हताश आणि निर्बल होऊन जातो. आणि शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपल्या जी होम ब्रँच असते या होम ब्रँचकडून जे पीक कर्ज घेतलेलं असतं या पीक कर्जाचे संपूर्ण पैसे हे शेतकऱ्याच्या मशागतीसाठी शेतकरी वापरून टाकतो. त्यामुळे शेतकऱ्याकडे कोणत्याच प्रकारचा पैसा हा शिल्लक राहत नाही आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांना फक्त वेळ येते ती फक्त फाशी घ्यायची. तर मित्रांनो, तुम्ही कदाचित म्हणत असाल की शेतीचा, पीक विम्याचा आणि पीक कर्जाचा काय संबंध असणार? तर मित्रांनो, संबंध आहे. तो संबंध कसा येणार आणि शेतकऱ्यांना पीक विम्या संदर्भातील ही महत्वाची अपडेट का आहे हे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणारच आहे. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, तुम्ही अद्याप या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहितीचे GR तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळण्यासाठी मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, याचेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावे, तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, पीक विमा जसं की जे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं, एखाद्या वेळेस नैसर्गिक संकटांचा शेतकऱ्यांना सामना करावा लागतो. हे नैसर्गिक संकटाचा सामना करत असताना शेतकऱ्यांचा एखाद्या वेळेस त्या ठिकाणी मृत्यू सुद्धा होतो. तर शेतकऱ्यांचं हे संकट थांबावं, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्यांना सल्ला देतो हा पीक विमा भरण्याचा. तर मित्रांनो, दरवर्षी पीक विमा जर भरायचा असेल तर शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रीमियम सुद्धा त्यांच्या पिकानुसार भरावं लागतं. परंतु राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने यावर्षी पीक विमा हा फक्त 1 रुपया ठेवल्यामुळं शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत 100% प्रमाणात शेताचा पीक विमा उतरवला होता. परंतु मित्रांनो, झालं काय, सोयाबीन पिकाचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना कोणतीच मदत मिळाली नाही. त्याचमुळं राज्यभरामध्ये शेतकरी आणि शेतकरी संघटनेने वेगवेगळ्या प्रकारचा मोर्चा सुद्धा काढला. मोर्चाला चांगलं यश सुद्धा त्या ठिकाणी आलं. त्यामुळे पीक विमा कंपनीनं 25% अनुदान शेतकऱ्यांना देऊ असा मोलाचा सल्ला सुद्धा दिला होता. परंतु मित्रांनो, बरेच असे शेतकरी आहेत की शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळं किंवा शेतकऱ्यांचे खाते इनॅक्टिव्ह असल्यामुळं शेतकऱ्यांना ह्या 25% रक्कम सुद्धा मिळाली नाही. तर मित्रांनो, आता 17 फेब्रुवारी 2024 ला एक राज्य सरकारचं एक मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक महत्त्वाचा अहवाल सुद्धा सादर केला. ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचं खातं अपडेट नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचं खातं हे बंद आहे ते शेतकऱ्यांनी खातं चालू करून घ्यावं आणि खातं चालू केल्यावर ज्या शेतकऱ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आली ती महाडीबीटी प्रणालीद्वारे रक्कम न जमा करता ज्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही त्या शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात यावी. हा महत्त्वाचा सवाल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यासमोर या बैठकीमध्ये सादर केला. तर या सवालाला कितीपर्यंत यश मिळणार यावर मित्रांनो आता लक्ष केंद्रित होणार आहे.
तर मित्रांनो, धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा सवाल तर उपस्थित केला, परंतु शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार किंवा नाही मिळणार ही सुद्धा कंपनी त्या ठिकाणी ठरवणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून सुद्धा शेतकऱ्यांचे आंदोलन यश आलं, परंतु त्यांना रक्कम मिळालीच नाही. तर हा एक मुद्दा त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी सुद्धा मांडला. तर शेतकऱ्यांचं महाडीबीटी प्रणालीद्वारे न रक्कम मिळता जे शेतकऱ्यांनी पीक विमा ज्यावेळेस भरला, पीक विमा भरत असताना शेतकऱ्यांनी जोही अकाउंट नंबर त्या ठिकाणी दिला असेल, जे पासबुक त्या ठिकाणी अपलोड केला असेल, त्याद्वारे त्या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात यावी. हा महत्त्वाचा सवाल त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीसमोर ठेवला होता. तर मित्रांनो, आता फक्त शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहे की हा GR कधी पारित होईल किंवा या GR वर राज्य सरकार आणि केंद्र सरकार आणि पीक विमा कंपनी किती टक्के प्रमाण शेतकऱ्यांना मदत करेल यावर शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, वाट पहा एका नवीन योजनेची. नवीन योजनेची तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.